येवला तालुक्यातील लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये बहिणीच्या खात्यावर जमा झाल्याने आता येवला तालुक्यातील या बहिणी आनंदात असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र ठरलेल्या येवला तालुक्यातील लाभार्थी महिलांच्या खात्यावर शुक्रवारी सकाळपासून पैसे पाठवायला सुरुवात केली. बुधवारपासून या प्रक्रियेला सुरुवात झाली असून आतापर्यंत 90 लाख महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाआधीच भावाची ओवाळणी बहिणीला पोहोचली आहे. यामुळे आता असंख्य महिलांच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय, तर अनेक महिलांच्या खात्यात बँक खात्याच्या लिंकिंग अडचणीमुळे पैसे यायला उशीर होतोय. राज्य सरकारकडून मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचा पहिला हप्ता येवला तालुक्यातील बहिणीच्या खात्यावर जमा झालाय. Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.